अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क आठ दो शून्य आठ सात शून्य शून्य तीन पाँच नौ।
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. पुणे जिल्हा व शहरात शिवसेना पक्षाचे रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील शिवसेनेचे प्रतोद आमदार गोरगरिबांचे कैवारी सर्वांचे लाडके नेते माननीय भरत शेठ गोगावले यांना रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री पद मिळावे, गुरुदेव दत्तचरणी असंघटित व बांधकाम कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून प्रार्थना. शिवसेना भवन पुणे तसेच पुण्यात कात्रज चौक, नवले ब्रिज, वंडर सिटी व पूर्ण पुणे शहरात चाळीस ते पन्नास बॅनर झळकताना आपणास दिसत आहेत. यामागचे कारण कोणालाही समजेना, परंतु सामाजिक कार्यकर्ते प्रीतम शेठ धारिया, महाराष्ट्र राज्य समन्वयक बांधकाम कामगार सेना तसेच पुणे जिल्हा समन्वयक बांधकाम कामगार सेना यांच्याशी चर्चेचा विषय ठरलेले बॅनर्स या संदर्भात ॲक्टिव्ह मराठीशी बोलताना प्रीतम सेठ धारिया, सचिन भाऊ किरंडे देतायत माहिती. शिवसेना शिंदे गट पक्ष रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील आमदार गोरगरिबांचे कैवारी सर्वांचे लाडके नेते माननीय भरत शेठ गोगावले यांना रायगड जिल्हा पालकमंत्री पद मिळावे यासाठी गुरुदेव दत्त चरणी साकडे घालण्यात आले. पुणे शहरामध्ये असंघटित बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मोठे मोठे फ्लेक्स बसविण्यात आले आहेत. नक्कीच लवकरच शासन दरबारी रायगड पालकमंत्री पदाचे मानकरी आमदार भरत शेठ गोगावले ठरणार का? असंघटित व बांधकाम कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून जल्लोष होणार असल्याचे यावेळी निष्पन्न होत आहे. Active Marathi news, Pune.
Bureau report, Active Marathi news, Ahmednagar.